म्हसोबा हे देवस्थान ग्रामीण भागात खेडेगावात आढळते. हे दैवत विशेषतः महाराष्ट्रात आढळते. म्हसोबा ह्या देवाचे ठाणे गावाच्या बाहेर असून गावाचे संरक्षण करणारा देव किंवा दैवत म्हणून ओळखले जाते. गावावर येणारे संकटे, रोगराई, शत्रूपासून बचाव होण्यासाठी या दैवताचे पूजा अर्चा केली जाते. पूर्वीच्या काळी गावाचे संरक्षण करणाऱ्या सुभेदाराचे पुढे म्हसोबा असे नामकरण झाले असावे. महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग हा विविध जातीतील लोक म्हसोबाला नवस करत असतात. शेतकरी शेतात नांगरणी पेरणी करण्यापूर्वी म्हसोबाची सेवा भक्ती करतात. म्हसोबाची सेवा केल्याशिवाय शेतात धान्य पेरणी करत नाही, अशी श्रद्धा असलेले दैवत म्हणजे म्हसोबा आहे. लोकसंस्कृतीत म्हसोबाला अनन्यसाधारण असे महत्व आहे. हे देवस्थान कोणतं आहे आणि हे देवस्थान कोणत्या ठिकाणी स्थापन झालेलं आहे?
हे देवस्थान अं, म्हसोबा देवस्थान आहे आणि हे उक्कडगाव आणि एरंडोलीच्या मध्ये खिंडीतला म्हसोबा म्हणतो त्याला.
ह्या देवस्थानाचं नाव काय म्हटले?
म्हसोबा.
म्हसोबाची यात्रा कधी असते?
आखाड महिन्यात यात्रा असते.
नमस्कार मित्रांनो, मी निवृत्ती मंडलिक, लोकशक्ती न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण उक्कडगाव येथील म्हसोबा देवस्थानाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. म्हसोबा हे देवस्थान सर्वसामान्य गोरगरिबाचं देवस्थान म्हणून पाहिलं जातं. खंडोबा, विठोबा, म्हसोबा, भैरोबा ही सर्व देवस्थानं सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी वर्गाची देवस्थानं म्हणून पाहिली जातात. कष्टकरी वर्गाची देवस्थानं असतात आणि ह्या देवस्थानाला नैवेद्य ठेवला जातो, नारळ फोडलं जातं, अगरबत्ती वाहिली जाते. अशा रीतीनं ही देवस्थानं प्रत्येक गावात असतात आणि विशेष करून म्हसोबा देवस्थान हे गावाच्या बाहेर असतं. महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीत जी काही देवस्थान आहे त्यामध्ये म्हसोबा देवस्थानाचा क्रमांक हा अग्रगण्य असा क्रमांक लागतो. म्हसोबा देवस्थानाला देवस्थानामध्ये देवस्थानाला अनेक भाविक येतात. नैवेद्य म्हणून ते नारळ, अगरबत्ती, नारळ फोडतात, अगरबत्ती वाहतात. अशा रीतीनं ह्या देवस्थानाला अनेक लोक पण दर्शनासाठी येतात, दूर दूरून भाविक येतात आणि म्हसोबा देवस्थानाची यात्रा पण भरली जाते. हे ग्रामदैवत म्हणून म्हसोबा देवस्थानाकडं पाहिलं जातं. म्हसोबा देवस्थान हे जे आपण पाहतो तर हे देवस्थान हे उक्कडगाव येथील देवस्थान आहे. उक्कडगाव येथील जवळपास तीस तीन किलोमीटर अंतरावर हे देवस्थान आहे. अनेक भाविक ह्या देवस्थानाशी भेट देण्यासाठी येत असतात. ह्या देवस्थानाची यात्रा असल्यावर मोठ्या प्रमाणात उरूस साजरा केला जातो आणि एक वर्षाचा एक सण म्हणून म्हसोबा देवस्थानाकडे लोक यात्रा म्हणून येत असतात आणि नवस पण फेडतात. काही लोक म्हसोबा देवस्थानासाठी नवस करतात, असं पण एक श्रद्धा आहे. म्हसोबा देवस्थानाची ही जी श्रद्धा असते ती श्रद्धा अनेक अर्थाने आहे. कुणी नवसासाठी हे करत असतं, देवाची पूजा आराधना करत असतं. प्रत्येकाचं श्रद्धा ही वेगवेगळी असू शकते.